नमस्कार, आज आपण करणार शेत काळा मसाला. त्यासाठी काळा मसाल्यासाठी आपली मिरच्या लागणार शेत. 1.5 किलो ना हा मसाला शे, तर 1.5 किलो मिरच्या आपण 1.5 किलो हा मसाला शे आणि आपले 2 किलो मिरची टाकण्याशी. त्यामुळे आपण देठसहितच मिरच्या धुई टाकाण्या, चांगल्या 2-3 पाणीवरी स्वच्छ करी घेण्याशी तीस आणि धुईसन वळात टाकी देवानं. 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवी घेवानं आणि नंतर त्याप्रमाणे खोबराण्या वाट्या धुई घेवानं आणि धनंसुद्धा धुईसन आपण वळात टाकी देवानं. आणि ते सुद्धा दोन मस्त एक दिवस हे बाकीन्या वस्तू वळाई जातीस, पण मिरची मात्र देठसहित असल्यामुळे ती 2 दिवस चांगली वळाईच घेवानं. आता आपण 2-3 पाण्यातून काढल्यावर 1.5 किलो खडा मसाला शे आपला, तर मग आपले गावरानी मिरची 1 किलो लागणार शे, बेडगी मिरची पावशर, लवंगी पाव टाकूत, सीपाय पावशर टाकूत, चपाटा आत पावच घेणार शेत आणि रसगुल्ला पावशर घेणार शेत. बेडगी मिरचीमुळे काय वस तर त्यांना घट्टपणा येस नाही, बेडगी मिरचीमुळे भाजीले कलर येस, तरंग चांगली येस आणि लवंगीमुळे आणि सिफाईमुळे थोडासा तिखटपणा आणि झणझणीतपणा येस. चपाटामुळे आणि रसगुल्लामुळे भाजी या मिरचीसमुळे चव पण येस आणि घट्टपणा येस, कलर येस भाजीले तरी. त्यामुळे अशा 3, 4, 5, 6 प्रकारच्या जर मिरच्या राहिण्यात तर मसाला एकदम खूपच छान येस. आता काय शे, आता बाया विकतना पण मसाला घी घेतीस, पण विकतना मसाला ना काही खरं राहिना नाही. आणि मसाला शक्यतो उन्हाळ्यातच कराना, कारण असं शे जो नवा माल येस तो उन्हाळ्यातच येस आणि दीपावलीनंतर माल हा सगळा जुना होई जास. त्यामुळे जी भाजीसले चव येस ह्या नवा मसालानी ती वेगळीच रास. त्यामुळे शक्यतोवर उन्हाळ्यात हे सगळं सामान उन्हात कडक वाळल्यामुळे मसाल्याला भुंगा पण लागत नाही आणि भाजीनी चव पण खूप छान येस. तर आपण मग आते मिरच्या घेणार शेत. ही बेडगी मिरची, नंतर सीफाय शे, रसगुल्ला, पाचही प्रकारने पाच प्रकारने मिरच्या शेतीस. आता आपण थोडा तेलात आधी हिंग आणि हळद तळी घेणार शेतस. चांगलं कडक तेल काही का त्यांना ते तळीसन बाजूला करी घेवानं आणि तेल काढी घेवानं. त्यानंतर त्यांना एक एक वस्तू आपण या ज्या कच्चा भाजाने वस्तू शेतीस ना ते आपल्या ते या छोट्या कढईमा आधी भुजी घेणे शेतीस आणि तेल थोडं थोडंच टाकणं शे, कारण तेल जर जास्त होईना ते आपला मसाला ना असा थोडासा जाडसर येस. त्यामुळे हे जास्तीनं तेल आपले एका वाटीमा काढी घेणं शे आणि नंतर ह्या वस्तू आता आपण एक एक भुजी घेणार शेतस. आता आपण बडीशोप भाजी घेऊ, ते पण एकदम असं नेमका मंद आच, थोडासा जाळ कमीच राहू देऊत आणि थोडंसं.
आता आपण बडीशोप आधी थोडंसं तेल टाकीसन चांगलं भाजी घेणार शेतस आणि थोडंसं तांबूस कलरवर हे भुजी घेणार शेत. आता सगळ्या वस्तू काळी मिरी, बडीशोप, हिंग, खसखस, खसखस बिगर तेलनी भाजणी शे आपले खसखस आणि खोबरं आणि ते वेगळाच एक डब्यात टाकणं शे. आता आपण हे कर्णफूल वगैरे सुद्धा थोडंसं एकदम थोडंसं असं हलका हाती काही भुजी घेणं शे. सुगंधी, ओवा ह्या सगळ्या वस्तू आपल्या एकदम छोट्या कढईत आधीच भुजी घेणे शेत आणि नंतर आपल्या लोखंडी कढईत मिरच्या भाजाण्या शेतीस. हा सगळा असा हा कच्चा मसाला खडा शे. नंतर आपले धनासुद्धा भुजी घेणार शेतस. धना चांगला वळाई जाईल शेतस, त्यामुळे भुजाले वेळ नाही लागणार. लोखंडी कढईत ते पण आता आपण एकदम आता तांबूस कलरवर भुजी घेणार शेतस. ते पण जास्त जाळाना नाही, नाही तरी ना मसाला खूप असा काळपट होई जास आणि म्हणजे अशी भाजी पण चांगली लागत नाही खावाले. हे तमालपत्रसुद्धा एकदम थोडंसं 2-2 मिनटासाठी आपले गरम कढईतून काढी घेणं शे. आता काय शे आपले आता खोबरं पण मस्त एक मस्त भुजी घेणं शे. जास्त जास्त काळपट करानच नाही, कोणतीच वस्तू जास्त काळी करणी नाही, जास्त म्हणजे तिना चवच लागत नाही नंतर भाजीसली. त्यामुळे एकदम असं थोडंसं जाळ कमीच राहू द्यावाना. आता काय शे बाया ती विकतना मसाला घी घेतीस, पण विकतना मसाला ना काही खरं नाही. बाया म्हणजे कोणतं मटेरियल वापरतात, जुनं पुराणं बिगर मिरच्या खुडाण्या धुवाण्या, त्यामुळे ती क्वालिटी कशी राहस त्यासलेच माहिती ती. त्यामुळे आपला स्वतःनं जे राहस ते म्हणजे आपले माहितीच राहस ना, त्यामुळे एकदम स्वच्छता राहस, सगळ्या गोष्टी असल्यामुळे घरनी ती चवच वेगळी राहस. आता आपण मिरच्या पण भाजी घेणार शेतस, तर थोडंसं तेलच त्यांनात पण अर्धा चमचाच तेल टाकाना आणि खालवर खालवर खुरपी आणि झारा घ्यावा ना आणि दोन्ही हाती गाई असं दोघीचकडनं आपले चाळाना शेत. आणि थोडंसं जाळ जेवढा कमी राहीना तेवढं चांगलं, नाही तरी खालून लगेच चटकी जातीस लोखंडी कढई असल्यामुळे. त्यामुळे व्यवस्थित ध्यान दिसन, जर मिरच्या भुज्यात तर एकदम छान येतीस. अशा प्रकारे आपण मिरच्या सगळ्या अशा भाजीन लगेच वेगळा टोपलामा गार करायला ठेवाना आणि थोडं 2 तास परत गार होऊ देवाना आपल्याला मिरच्या. नंतर मग शक्यतोवर मसाला जो हा शे हा उन्हाळ्यातच केला गेला पाहिजे, कारण मार्केटमा हा जो खडा मसाला म्हणा, मिरची म्हणा, सगळी आता एप्रिल मे महिन्यात नवा माल येस, त्यामुळे नवा मालनी चव वेगळीच राहस. दीपावलीला जर काही आपण तर हा माल सगळा जुना व्ही जास. त्या करीसन एकदम मस्त भुजी घ्यावानं आणि सगळ्या वस्तू गार झाल्यावर मिरच्या वेगळ्या ठेवानं आणि हे मटेरियल सगळं खडा मसाला वेगळा ठेवाना आणि खोबरं आणि खसखस ही वेगळा डबात ठेवानी. आणि हे सगळं गार झाल्यावर 2 तासात आपण गिरणीवरनं दळी आणनाशी. आणि गिरणीवरनं दळून आल्यावर सुद्धा आपले हा मसाला 2 तास गार होऊ देवाना, चाळी चुळी देवाना आणि आपले डबात भरनाशी. डबात भरल्यावर 1 चमचाभर मीठ असा पूर्ण मसाला खाल चमच्यावर दाबी देवाना. मग मीठना थर असा चमचा 1.5 चमचा मीठ टाकीन परत अशी पसराई देणशी. कारण आणि ह्या मीठमुळे मग काय होस, आपले वर्षभर किडं लागत नाही, भुंगा लागत नाही या. आणि चव आणि कलरसुद्धा आपला तसा तसा रास. आपले जर वापरायला काढायला राहिलं ते एक साईड करून आपण चमच्यानं काढू शकतस. आणि आवडना ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असा मसाला करी पहा.